काल दवाखान्यात गेलेलो, गोळ्या चवळाय त्या आणि त्या गोळ्यामुळं भूक लागते या आणि भूक लागल्यामुळं पोटात असं आग पडले नव्हते, कारण चार गोळ्या त्या एका टायमाला खायच्या. नमस्कार मित्रांनो, योगेश पोहचे चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आधी माझ्या सर्व फॅमिलीला माझ्याकडून आज मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. प्रत्येकाची मैत्री जी जो असेल ती सु कृष्ण सुदामासारख्या आयुष्य जन्माला जावं हीच भगवंत चरणी प्रार्थना असेल. म्हणून सगळ्यात प्रथम मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <clears throat> कालचा तर माझा व्हिडिओ बघितलाय तुम्ही. <clears throat> मी काल गेलतो पंढरपूरला, डॉक्टरनं सांगितलेलं तुम्हाला तर सांगितलं आहे, नाकात हाड वाढलेलं आहे, पोटाचा बी त्रास आहे, जरा पोट बी दुखते, ते एकदा सोनोग्राफी करून येतो पोटात हे जाऊन. आणि आणि डॉक्टरनं सांगितलं जरा जड अन्न खाऊ नका म्हणून, म्हणजे पोळी, पोहे, शाबू, अजून <clears throat> non veg खाऊ नका म्हणून सांगितले. तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं पाळतो. मग ते पोटाचं पण विचारलं तर ती म्हणले सोनोग्राफी करा. तर सोनोग्राफीला नऊशे रुपये लागते ते, पुन्हा गोळ्या औषधं काय <clears throat> मग सारखं असं होतंय. मग ते म्हणलं आधी एक एक तर करावं म्हणलं. मग आमच्या त्या पाहुण्याचं पोरा जरा गाडीनं पडलं होतं, मग त्यांना पण बघायला गेलतो रानात इथं शेतातच. मग त्यांनी भाजी दिली, कोथिंबीर दिली, तांदूळशाची भाजी आहे, असं पालेभाज्या खावं म्हणून सांगितलं डॉक्टरनं. तांदूळशाची भाजी एवढीच गवली, तांदूळशाची भाजी एवढीच गवली, स म्हणजे रानात दुसरं काही गवलीच नाही. तांदूळशाची मिठाची भाजी खायला सांगितली, पालेभाज्या खायला सांगितलंय मला पोटासाठी बी असं हलकं वरण भात, भाकरी, असं चपाती पण जास्त गव्हाचं अन्न, मग पोहे, परत ते वडापाव पॅटीस असं पण खाऊ नका म्हणलं, पण मी काही ते खातच नाही पहिल्यापासून, म्हणजे आवडत बी नाही मला. तांदूळशाची भाजी मिठाची एवढीच आणली, एवढीच सापडले. मग काही कोथिंबीर दिली, कोथिंबीर तर कसली आहे बघा, ही मस्त वाशी ती एवढी कोथिंबीर. आता म्हणलं मला एवढी काही सरणार नाही, अजून पण कोथिंबीर आहेच थोडी, भाजी कोथिंबीरच आहे, पण तुम्हाला थोडी दाखवते. आणि हो काही शापाची भाजी, हे पण आवडते मला, हे पण खायला सांगितली. तर मस्त आहे शापाची भाजी, तांदूळशाची भाजी आणि कोथिंबीर, असं भा भाजीपाला दिलाय पाहुण्यानं बघायला गेल्यावर.
आता आज तर रविवार आहे, उद्या आहे सोमवार. मस्त एवढं पिशवीत बसले एवढं दिले, झाकून ठेवतो, परत नीट करण उद्याच्याला फिद्याच्याला. आता आज तर रविवार आहे, उद्या आहे सोमवार, त्याच्यामुळं संध्याकाळी आता मग काहीतरी करीन थोडं. तर कारण आपल्याला गेल्याशिवाय भाग नाही. आता घराचं नियोजन करायचे चालू. काल मला ताईदादाची कमेंट आली, ती योगेश भाऊ घर कधी चालू करणार आहे आणि आमची इच्छा ना तुम्हाला काय द्यायचं आहे. म्हणलं मी चालू करताना नक्कीच व्हिडिओ काढून दाखवेन तुम्हाला, सुरुवात करताना व्हिडिओ दाखवेल मी. तर बघू आता मी रानात जाऊन येतो, कारण बऱ्याच दिवस झालं रानाकडे गेलो नाही. पाऊस काय नाही झालेला मध्ये होता, पण चगाळ गावात आले का बघून येतो. म्हणजे कसं आला असेल तर एखादं आपलं पाळी फिळी म्हणा मारायला येईल, मग थोडं ज्वारी म्हणा नाहीतर सूर्यफूल असं काहीतरी हरभरा बिरभरा काहीतरी करीन. अजून ज्वारीच्या टाय पेरणीला टायमिंग आहे, त्याच्यामुळं लगेच काही करता येणार नाही. तर चला मग येऊ जाऊन मित्रांनो रानातनं. रानातनं आल्यावर परत मला जायचं एक एक दोन ठिकाणी संध्याकाळी, म्हणजे कामानिमित्तच जायचे, कारण आपल्याला घरी गेल्याशिवाय घरी थांबून कोण देणार आहे. बाहेर गेल्याशिवाय तर आपल्याला काय भेटणार नाही, कारण आपल्याला तुम्हाला तर माहीत आहे सगळं शून्यातनं विश्व निर्माण करायचं आहे. त्याच्यामुळं आता जेवण काय तिथंच करून आलो आहे. मस्त भाकरी कारल्याची भाजी केली त्यांनी, खाऊन आले तिथंच. थोडी भाजीपाला पण दिला त्यांनी. आता उद्या काही सोमवार आहे, उद्याच्याला काही शापाची भाजी मग आता सोमवारला चालते का नाही माहीत नाही, पण चालत असेल शापाची भाजीचं काही नसते, चालत असेल बहुतेक. तर चला मग रानातनं जाऊन येऊ, बघूया रानात तण आले का नाही, पाळी मारा आले का नाही. रानात नेऊन परत तसंच तिकडे जायचंय, पुन्हा एकदा गेल्यावर संध्याकाळी यायला उशीर लागल. आयो चला मित्रांनो मग जरा आराम आणि आता जायचंय जरा बाहेर, म्हणलं जावं, कारण एवढं ऊन पडलंय का नाही, कसलाच पाऊस नाही, लय ऊन पडलंय. पाऊस नसल्यामुळं शेजाऱ्याचं सुद्धा पाणी होतं का कमी झालं हाय. मका ही कोणाच दाखवत तुटाळी झाली. आमच्या शेजारचं रान आहे, इकडं तर कडनं काय उगवलंच नाही. पाऊस नसल्या असता तर उगवलं असतं, सगळं झालं असतं. इकडून एवढी एवढी मका आली, धानं सुकायला लागले ती.
हे बघा असं मग आता त्रासली पण काय पाऊस पडेना. उडीद पेरला असता तर लय अवघड झालं असतं. हो का इथं शेजारी उडीद पेरलाय आमच्या शेजारी इथं. मग बारीक बारीक शेंगा लागल्या ते त्याला काय पावसामुळं वाया गेलंय सगळं, असं झालंय. मग सुद्धा किती पातळ गोली बघा इकडं. हे बघा पाऊस असता तर हेच कसं उगवलं असतं बघा. हो का हे आमचं रान पाऊस नसल्यामुळं काय तण आले कुठं कुठं थोडं जळून गेले, पण हो काही दिसतंय ते काळं भाग काय पेरलंय तर त्यांचं पण अवघड झालंय पाऊस नसल्यामुळं. नाही पेरलं ते पण बरं झालं. आता ह्याला एकदा पाऊस आला अजून ज्वारीला भरपूर टाईम आहे. मग असं काळं भागा रान दिसतंय, वल सुद्धा नाही काय, खाली बघल तितकं कोरडंच रान आहे. पाऊसच नाही हो, कसलाच पाऊस नाही. लय उन्हाचा कार झालाय आता, लय ऊन पडलंय. मला आता तहान पण लय लागली. आलो जरा वेळ बसलो झाडाखाली आणि ऊन लय झालंय आता. तहान लागल्यामुळं मला जायचंय मला पण. काय पेरलं असतं तर फुकट गेलं असतं, माती मूल झालं असतं. आता बघू ज्वारीच पेरेल, कारण उडीद जर पेरला असता का पाऊस नाही असं एवढे एवढे आले असतं आणि जळून गेलं असतं सगळं. आता ते शेजारी पलीकडे पेरलाय तर तिथं पलीकडे पेरलाय तर तिथं त्याला पाणी नसल्यामुळं दोन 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 शेंगा लागले ते फक्त. म्हणजे किती शेतकऱ्याचं अवघड आहे बघा. आता इथं ह्यांना शेजाऱ्याला आमच्या पाणी आहे म्हणून ऊस आहे, पाणी नसतं तर काहीच करू शकत नाही. म्हणजे पाणी असेल तर शेती आहे, नाहीतर उपयोग नाही. इथं आमच्या शेजाऱ्याचं रानात खोली बांधलेली आहे. उन्हानं लय घाम आला. आलो जरा त्या तिथं कोपऱ्यात थोडा धनुरा होता ते उपटला, जरा वेळ बसलो आणि ते लईच ताण लागले आता. म्हणलं जावं मग, कारण आबाळ आले पण काही नाही. खरंच पाण्याशिवाय काय उपयोग नाही बरं का शेतीचा. पाणी असेल तर शेती आहे, नाही तर उपयोग नाही.
कारण पाणी नसलं तर की काय करायचं, लय अवघड आहे. आता हे ह्यांच्यात पाणी आहे तर का इथं ऊस तुम्हाला दाखवतो. इथं विहीर आहे, इथं ऊस चांगला आला. इथं सौ तसलं काय म्हणतात ते सौर ऊर्जेवरचं बसवलेलं आहे, सोलर म्हणायचं. आणि आमचं इकडं रान आहे, <clears throat> आमचं रान काळा भंगार आहे. काय करायचं, पाणी असेल तर चांगलं आहे, नाहीतर पाणी नसेल तर काहीच उपयोग नाही. <clears throat> आता पाण्याला खर्च करावं लागतं. आता तुम्ही इथं बघताय माझी परिस्थिती कशी आहे, घराचं केल्याशिवाय भाग नाही. बघू आता आपण पण पुढच्या वर्षी बोरचं फिरचं काहीतरी नियोजन बघू करूया. एक एक करता करता तळे सासे म्हणल्याने थेंबे थेंबे तळे सासे. तर बघू पुढच्या वर्षी, आता ह्या वर्षी घर होईल, पुढच्या वर्षी बोर फिर एखादा घेऊ, दोन एकर असा पण आपण ऊस लावू आपल्या रानात. प्रत्येक जणाला वाटतं योगेश भाऊच्या रानात ऊस असावा, हिरवं काहीतरी असावं, पण तुमच्या आशीर्वादानं नक्कीच होणार आहे. दम भरलेलं आहे, तिथं थोडा धनुरा होता, ते धनुर उपटला, म्हणजे आलता थोडा कोपऱ्यात धनुरा, कारण ते नसता उपटला का तर बिले आलं असतं, आणि ती बी आलं की बी खाली पडले की अजून तेवढंच <clears throat> बी पडलं की परत तेवढंच उभं होतं अजून. बहुत अजून ह्याला जर पाऊस जर पडला तर एकदा पाळ्या अजून घालावं लागणार आहे ह्याला. आणि पाऊस पडल्याशिवाय तर पेरता येत नाही, कारण पाऊस पडला अजून ज्वारीला बघा की श्रावण भाद्रपद आश्विन म्हणजे घट बसल्यावर घट स्थापनेच्या वेळेस ज्वारी पेरते ती, पण आता काय दोन महिने जाणार आहेत अजून, त्याच्यामुळं दोन महिन्यात पाऊस पडला का नाही एकदा त्याला हे करावंच लागणार आहे. तर असू द्या मित्र, आता घराचं काम चाललंय, नियोजन होईल या चार आठ दिवसात घरचं होईल चालू. तुम्हाला नक्कीच घराचा व्हिडिओ काढून दाखवेल, कारण काही ताईदादाची कमेंट आली, योगेश भाऊ फोन पण आलता की तुम्ही घराचं कधी बांध चालू करणार आहे आणि तुम्ही घराचं बांधकाम चालू करताना व्हिडिओ काढा, तर ताई दादा नक्कीच तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेल. कारण काय होते, काल दवाखान्यातनं आलं आणि एका टायमाला चार गोळ्या खायचे ते, त्याच्यामुळं दम भरल्यानं होतंय. आणि गोळ्या खाल्ल्या की असं पोटात आग पडली नव्हती उन्हाची, तरी पण यावं लागतंय. आता इथून संध्याकाळच्याला एक दोन ठिकाणी जायचे, काहीतरी चार दोन रुपये मिळतील त्या आशानं, कारण गेल्याशिवाय भागणे आपल्याला तर देणार आहे कोण.
तर चला मित्रांनो, आता जातो घरी, हातपाय तोंड धुतो. जेवण काय सकाळी केलं, आता काय जेवणार नाही. आता उद्या सोमवार आहे, संध्याकाळी जेवण. आता कारण टायमिंग तो नाही, संध्याकाळी जेवण आल्यावर उशीर लागन पण, कारण कुठं तरी गेल्याशिवाय भाग नाही आपल्याला, आपल्याला सगळं करायचं आहे. पण ती गोळ्यामुळं दम भरल्याने झालं ना, ते धनुर उपटल्यामुळं तहान पण लागली. आता इथं मोटर चालू आहे, पाणी पितो. तर प्रत्येक कोणाकोणाला वाटतं की योगेश भाऊच्या रानात ऊस असावं, बोरा असावं, पण तुमच्या आशीर्वादानं साथीनं नक्कीच होणार आहे आणि पुढच्या वर्षी नक्कीच घेऊ, काहीच टेन्शन नाही. ह्या वर्षी घर झालं, वर्ष सरात झालं म्हणजे मला पण माझ्या आमच्या भाऊची इच्छा पूर्ण करायची आहे. रानात बोर मला म्हणायचं मामा, मामा म्हणते ना, मामा तू रानात बोर घे, पण मी भाऊची इच्छा नक्कीच पूर्ण करणार आहे आणि तुमच्या आशीर्वादाने ती लवकरच पूर्ण होईल. ह्या वर्षी घर झाला म्हणजे पुढच्या वर्षी नक्कीच करू. असू द्या मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा, कारण गोळ्यामुळं त्रास होतोय थोडा. असू द्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.